Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आणि सुखमय जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाबाबत माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे देवपूजा. बघा, दररोज सकाळी उठून आपण आपल्या देवांची पूजा करत असतो. रोज आपण आपल्या देवांना स्नान घालतो. वेळात वेळ काढून आपण आपल्या देवांची पूजा करतो. जशी जमेल तशी पूजा करतो. देवपूजा न करण्यापेक्षा कशी तरी का होईना पण देवपूजा केलेली बरी असा आपण विचार करतो. पण देवपूजा करताना देवपूजेचे जे काही नियम असतात ते आपल्याला पाळावे लागतात. खरं सांगायचं तर बघा, आपण जी देवपूजा करतो त्या देवपूजेचं जर आपल्याला संपूर्ण फळ हवं असेल तर आपल्याला देवपूजेच्या या काही नियमांचं पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर हे नियम लक्षात ठेवून देवपूजा केलीत तर तुम्ही केलेल्या देवपूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळतं. आता हे नियम कोणते आहेत तर बघा, अगदी छोटे छोटे आणि साधे सोपे नियम आहेत ज्यांचं आपल्याला पालन करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवपूजा करताना सगळ्यात पहिली साधी सोपी गोष्ट जी आपल्याला करायची असते ती म्हणजे आपल्याला दिवा लावायचा असतो. तुम्ही पाहिलंच असेल की जेव्हा आपण गुरुजींना घरी बोलवून आपल्या घरात सत्यनारायण करतो तेव्हा गुरुजी सर्वप्रथम सर्व पूजा मांडून घेतात आणि पूजेला सुरुवात करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करतात. पण आपल्यापैकी बरेच जण रोजची देवपूजा करताना काय करतात की देवांची संपूर्ण पूजा सर्वप्रथम करून घेतात आणि सगळ्यात शेवटी दिवा लावतात, अगरबत्ती लावतात. बघा, इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कोणतीही पूजा, अगदी कोणतीही पूजा असो, तर ती पूजा ही दिव्याच्या साक्षीनेच केली जाते. म्हणूनच रोजची देवपूजा करताना सुद्धा आपल्याला पूजेला सुरुवात करण्यापूर्वी दिवा लावून घ्यायचा आहे. म्हणजेच जो दिवा तुम्ही देवांची पूजा करून झाल्यानंतर प्रज्वलित करता तोच दिवा तुम्हाला देवांच्या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी लावायचा आहे. कारण कोणतीही पूजा ही नेहमी अग्नीच्या साक्षीनेच करायची असते. तुम्हाला जर अशी भीती वाटत असेल की सुरुवातीला दिवा लावल्यामुळे देवपूजा करताना चुकून दिव्याला हात लागू शकतो, तर तुम्ही दिवा लावून एका बाजूला सुरक्षित ठिकाणी ठेवून द्या. यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे देवपूजा करताना बसायला आसन हे घ्यायचंच आहे. कारण विना आसन केलेली पूजा ही भूमीला प्राप्त होते, त्या पूजेचं फळ तुम्हाला मिळत नाही. जर समजा तुमचा देवारा उंचावर असेल, त्यामुळे तुम्हाला उभं राहूनच पूजा करावी लागत असेल, तरीसुद्धा पूजा करताना पायाखाली आसन हे घ्यायचंच आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून किंवा जमिनीवर उभं राहून पूजा करू नये.
तुम्ही जर आसन न घेता जमिनीवर बसून पूजा केली तर त्या पूजेचं फळ तुम्हाला न मिळता त्याचं सर्व फळ हे धरणीला जातं. म्हणजेच काय, तर विना आसन केलेली पूजा ही मातीमध्ये मिसळते. याचे परिणाम आपल्याला आणि आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. म्हणूनच देवपूजा करताना तुम्ही बसायला एक आसन घेत जा. यानंतर देवपूजा करताना जेव्हा आपण देवांना स्नान घालतो त्यावेळेसही आपल्याकडून काही छोट्या छोट्या चुका या घडतच असतात. देवांना स्नान घालताना बरेच जण काय करतात, देवघरातले सगळे देव ताम्हणामध्ये काढून घेतात आणि सर्व देवांवर एकाच वेळेस पाणी ओततात. किंवा बरेच जण काय करतात, एका भांड्यामध्ये पाणी घेतात आणि सर्व देवांच्या मूर्त्या एकाच वेळेस त्या पाण्यामध्ये बुडवतात. बरेच जण अशा प्रकारे देवांना स्नान घालतात, पण आपल्याला देवांना अशा प्रकारे चुकूनही आंघोळ घालायची नाही. बघा, याचे दोष कळत नकळत आपल्या घराला आणि आपल्या घरातील सदस्यांना भोगावेच लागतात. तर देवांना स्नान घालायची साधी सोपी पद्धत जी आहे ती म्हणजे देवांना स्नान घालताना देवघरातील देवांच्या सर्व मूर्त्या एका प्लेटमध्ये ठेवा. त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्या. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये तुम्ही देवांना आंघोळ घालता ते भांडं घ्या. शक्यतो तुम्ही एखादी छोटीशी परात घ्या किंवा ताम्हण घेतलं तरी चालेल. त्या ताम्हणामध्ये एक छोटासा पाट ठेवा. बघा, ज्या दुकानामध्ये देवांचं सर्व सामान मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला देवांसाठी वापरायचे असे छोटे छोटे पाट सहज मिळतात. या पाटाची किंमतही फारशी नसते. तर असा एक छोटासा पाट आणून तो तुम्ही देवांना आंघोळ घालण्यासाठी वापरू शकता. बघा, देवांना स्नान घालताना सर्वात प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालायचं असतं आणि सर्वात प्रथम गणपती बाप्पांचीच पूजा करायची असते. म्हणून स्नान घालताना प्रथम तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्या आणि ती परातीत ठेवलेल्या पाटावर ठेवा. यानंतर उजव्या हातात पाण्याने भरलेला तांब्या घ्या आणि त्या तांब्यातील पाणी उजव्या हाताने बाप्पांच्या मूर्तीवर घाला. पण जर तुमच्याकडे देवांसाठी वापरायचा छोटा पाट नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या डाव्या हातामध्ये घ्या आणि उजव्या हाताने तांब्या घेऊन त्या तांब्यातील पाणी बाप्पांच्या मूर्तीवर ओता. तुम्ही या पद्धतीने देखील देवांना स्नान घालू शकता. यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून बाजूला ठेवा. नंतर दुसऱ्या देवाची मूर्ती घ्या, ती पाटावर ठेवा. उजव्या हाताने त्या मूर्तीवर पाणी घाला. अशा पद्धतीने एक एक मूर्ती घेऊन तुम्ही देवांना स्नान घालू शकता. चुकूनही देवांना एकत्रितरित्या आंघोळ घालू नका. बघा, जे जे आपण आपल्या देहासाठी करत असतो ते ते आपल्याला आपल्या देवांसाठीही करायचं असतं. ज्या प्रकारे आपल्या घरातील सर्व सदस्य स्वतंत्रपणे स्नान करतात, अगदी त्याच प्रकारे प्रत्येक देवांना स्वतंत्रपणे स्नान घालायचं आहे. या नियमाचं तुम्ही आवर्जून पालन करा, जेणेकरून तुम्ही करत असलेल्या पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आता देवांना स्नान घालून झाल्यानंतर जो प्रश्न येतो तो म्हणजे देवांना स्नान घातलेल्या पाण्याचं काय करायचं.
तर बघा, बऱ्याच ठिकाणी अजूनही हे पाणी तुळशीला घातलं जातं. बघा, तुळशी मातेला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, तुळशीला आपण विष्णुप्रिया म्हणतो. म्हणूनच जिथे तुळस असते तिथे भगवान विष्णू तिला भेटायला येतातच. आपण जर देवांना स्नान घातलेलं पाणी तुळशीला घातलं तर तुळशीचं पावित्र्य भंग होतं. म्हणून देवांना स्नान घातलेलं पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला घालू नका. बघा, कळत नकळत याचेही दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. म्हणूनच देवांना स्नान घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घाला. हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता, परंतु हे पाणी तुमच्या पायदळी तुडवलं जाणार नाही याची काळजी घ्या. कारण जेव्हा आपण देवांच्या मूर्तीवर अभिषेक करतो, जसं की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करतो, ते अभिषेकाचं पाणी आपण तीर्थ म्हणून पितो. आपल्या घरातील लहान मुलांनाही तीर्थ म्हणून प्यायला देतो. अशा रीतीने आपण देवांना स्नान घातलेल्या पाण्याचं पावित्र्य राखायचं आहे. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी महिलांनी त्यांच्या भाळी हळद कुंकू लावावं आणि पुरुष जर पूजा करणार असतील तर त्यांनी स्वतःच्या कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. इथे हे देखील लक्षात ठेवायचं की देवदेवतांसाठी वापरावयाचं चंदन आणि हळद कुंकू आणि तुम्ही जे स्वतःसाठी वापरणार असाल ते चंदन आणि हळद कुंकू हे वेगवेगळं असावं. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर देवांसमोर तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्ही देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जर का तुम्ही देवासमोर तुपाचा दिवा लावणार असाल तर तो तुम्ही देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर सर्वप्रथम दिव्याची पूजा करायची.
दिवायचा आहे.
दिव्याला हळद कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आणि दिव्याला प्रार्थना करायची की तुझ्या ज्योतीच्या प्रकाशाने तू जसा उजळून निघाला आहेस तसंच तुझ्या आशीर्वादाने माझं आणि माझ्या कुटुंबियांचं देखील आयुष्य उजळून निघू देत. बघा, आपण आपलं रोजचं आयुष्य जे जगत असतो ते आपण विविध देवदेवतांच्या आशीर्वादाने जगत असतो. जसं की आपली कुलदेवता आहे, आपली आरोग्य देवता आहे, आपली ग्रामदेवता आहे. तर देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी या सर्व देवतांचं एकवार स्मरण करायचं आहे. देवपूजेला सुरुवात करताना सर्वप्रथम श्री गणेशाय नमः असं म्हणायचं, कारण श्री गणेशाय नमः असं म्हटल्याशिवाय कोणत्याही पूजेला सुरुवात होत नाही. यानंतर आपल्या विविध देवदेवतांचं फक्त स्मरण करायचं आहे. तर याची सुरुवात अशी करायची, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः, ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः, ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः, ओम श्री आरोग्यदेवताभ्यो नमः, ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः, ओम श्री मातृदेवताभ्यो नमः, ओम श्री पितृदेवताभ्यो नमः.
बघा, हे म्हणण्यासाठी तुम्हाला फक्त वीस ते तीस सेकंदांचा वेळ लागू शकतो. तसं पाहिलं तर ही खूप छोटी गोष्ट आहे, पण या देवदेवतांचं स्मरण केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. देवपूजा करताना तुम्ही जे देवांना जी फुलं अर्पण करता ती बाजारातून आणून तशीच्या तशी देवांच्या चरणी वाहू नका, कारण त्या फुलांना बऱ्याच हातांचा स्पर्श झालेला असतो. त्यामुळे ही फुलं देवतांना अर्पण करण्यापूर्वी थोड्याशा पाण्यात गंगाजल टाकून ते पाणी फुलांवर शिंपडावं आणि मग ती फुलं देवांच्या चरणी अर्पण करावीत. आदल्या दिवशी जी फुलं आपण देवांना वाहिलेली असतात ती फुलं जेव्हा तुम्ही देवांच्या चरणांवरून उचलता तेव्हा ती फुलं हातात घ्यायची आणि त्या फुलांचा सुगंध आपल्या छातीत भरून घ्यायचा, कारण ती फुलं देवांच्या चरणावर वाहिलेली असल्याने त्यात देवांचा आशीर्वाद समाविष्ट झालेला असतो. पण ही फुलं आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ती लगेचच आपल्याला विसर्जित करायची आहेत. ही फुलं पाण्यामध्ये विसर्जित करायची सोय जर तुमच्याकडे नसेल तर ही फुलं तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करू शकता. हे निर्माल्य कधीही कचऱ्यामध्ये टाकू नका. हे निर्माल्य तुम्ही इथे तिथे टाकू नका, तसंच घरामध्ये देखील साठवून ठेवू नका. त्या फुलांची तुम्ही व्यवस्थित विल्हेवाट लावा. देवपूजा करताना बघा, आपण देवांना चंदन लावतो, हळद कुंकू लावतो. देवांना चंदन किंवा हळद कुंकू लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे गणपती बाप्पा ही अशी एकमेव पुरुष देवता आहे जिला आपण हळद कुंकू अर्पण करतो. इतर कोणत्याही पुरुष देवतेला हळद कुंकू अर्पण केलं जात नाही. तुमच्या देवघरात जर दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायचा आहे, त्यांना चुकूनही हळद कुंकू लावायचं नाही. तुमच्या देवघरात जर बाळकृष्णाची मूर्ती असेल, श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना देखील तुम्ही अष्टगंध लावा. तुमच्या घरात जर शिवपिंड असेल तर शिवपिंडीला चुकूनही हळद कुंकू अर्पण करायचं नाही. शिवपिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू अर्पण केलं तर केलेल्या पूजेचं कोणतंही फळ तुम्हाला मिळणार नाही. उलट भगवान शंकरांच्या क्रोधाला तुम्हाला तोंड द्यावं लागेल. भगवान शंकरांना भस्म अतिशय प्रिय आहे, म्हणून देवपूजा करताना शिवपिंडीवर भस्म अर्पण करा. तुमच्या देवघरात जर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित मूर्ती असेल किंवा विठ्ठल आणि रुक्मिणी यांची एकत्रित मूर्ती असेल तर देवपूजा करताना भगवान विष्णूंना अष्टगंध लावा, माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करा, भगवान विठ्ठलांना अष्टगंध लावा, रखुमाई मातेला हळद कुंकू अर्पण करा. बघा, या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा तर आपण रोजच करतो, फक्त देवपूजा करताना या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवूनच देवांची पूजा करायची आहे.
त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरामध्ये देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर प्रसन्न राहते. देवांची पूजा करताना तुमचं मन हे नेहमी प्रसन्न असावं. बघा, देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. सकाळी स्नानानंतर स्वच्छ कपडे घालून पूजेची सर्व सामग्री एकत्र करून देवांचे स्मरण करत पूजेला सुरुवात करावी. पुरुषांनी कपाळाला गंध लावून घ्यावा. स्त्रिया पूजा करणार असतील तर त्यांनी त्यांच्या भाळी हळद कुंकू लावून घ्यावं आणि मग देवपूजेला सुरुवात करावी. देवपूजा करताना कधीही आपलं आसन हे देवांपेक्षा उंच नसावं. देवपूजा करताना तुमचं मन हे एकाग्र असावं. देवांची पूजा करताना कधीही मध्येच उठून जाऊ नये. जर तुम्ही पूजा करताना विड्याची पाने वापरणार असाल तर ती नेहमी पालथी ठेवावीत आणि पानांचा देठ हा देवांकडे असावा. देवांसमोर नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी. पूजा करताना कधीही एका दिव्याने दुसरा दिवा लावू नका. देवांना नमस्कार करताना कधीही चप्पल घालून देवांना नमस्कार करू नका. जर तुम्ही कुणावर तरी रागवलेले असाल तर अशा रागवलेल्या मनाने कधीही पूजा करायला बसू नका. अशा वेळी घरातील दुसऱ्या व्यक्तीस पूजा करण्यास सांगावं. देवपूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी आरती करावी, कारण कोणत्याही पूजेची सांगता ही आरती केल्याशिवाय होत नाही. आरती केल्याशिवाय जर आपण आसन सोडले तर ती पूजा अपूर्ण समजली जाते. त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. आरती झाल्यानंतर सर्वात शेवटी देवांची क्षमा मागावी. क्षमा यासाठी बघा, देवांची पूजा करताना आपल्याकडून चुकून आपल्या कळत नकळत काही ना काही चुका या होतच असतात. तर अशा काही छोट्या छोट्या चुका जर आपल्याकडून झाल्या असतील तर त्या चुकांसाठी देवांची क्षमा मागावी. बघा, देवपूजा करताना आपल्याला जे हे छोटे छोटे नियम पाळायचे असतात तर अशा बऱ्याचशा नियमांची तुम्हाला माहिती करून देण्याचा मी या व्हिडिओमधून प्रयत्न केला आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.